नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ आपल्या आर के युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे तर पहा आज आहे मकर संक्रांत तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तर पहा उद्या आहे पंधरा जानेवारी वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे किंक्रांत म्हणजेच कर बघा मकर संक्रांत जो सण असतो ना हा सण एकूण तीन दिवसाचा असतो पहिला दिवस म्हणजे भोगीचा दुसरा दिवस म्हणजे संक्रांतीचा आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांतीचा तर हा जो दिवस आहे ना हा दिवस नकारात्मकता वाईट गोष्टी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो हा दिवस अगदी अमावसेप्रमाणेच अशुभ मानला जातो ज्या प्रकारे अमावसेला आपण कुठलेही शुभ कार्य करत नाही याच प्रकारे या दिवशी सुद्धा कुठलेही शुभ कार्य केलं जात नाही जसे की घराची पूजा असेल गाडी खरेदी करणं असेल एखादी प्रॉपर्टी खरेदी करणं असेल किंवा इतर काही गोष्टी असतील तर हे शुभ जे असतात तर ते या गोष्टी केल्या जात नाही परंतु बघा संक्रांत झालेली आहे तर अर्थातच हळदी कुंकू आणि बोरनान या दोन गोष्टी तुम्ही आवर्जून करू शकता काहीही हरकत नाही उलट तुम्ही आजच्या दिवशी जर बोरनान केलं तर ते तुम्हाला खूप लाभदायक ठरेल यामुळे तुम्ही पाच वर्षाच्या आतील मुलांचं बोरनान हे नक्कीच करू शकता आणि सोबतच तुम्ही आज हळदी कुंकूसुद्धा करू शकता त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरातील नकारात्मकता वाईट शक्ती इडापिडा घरातील भांडणे दारिद्र्य दूर करण्यासाठी काही उपायसुद्धा तुम्हाला करायचे आहेत आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरातील इडापिडा नकारात्मकता दूर करण्यासाठी एक उपाय सांगणार आहे संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशा तीन वस्तू जाळायच्या आहेत यामुळे घरातील सर्व अडचणी दूर होऊन आपल्या घरातले मुलांची पतीची घराची अगदी भरभरून प्रगती होईल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनला प्रेस करा जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही जर तुम्ही आज हा उपाय केला तर नक्कीच वर्षभर तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहील कारण आज हा जो दिवस असतो ना हा दिवस अतिशय नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रभावी दिवस मानला जातो यामुळे घरातील भांडणे घरातील इडापिडा वाईट शक्ती दारिद्र्य गरिबी नष्ट करण्यासाठी हा उपाय करायचा आहे आणि यासोबतच आपल्या घराची प्रगती होण्यासाठी बघा तुम्हाला आज व्हिडिओमध्ये मी दोन उपाय सांगणार आहे दोन्ही उपाय तुम्हाला करायचे आहेत आपल्या मुख्य दरवाज्यावरती आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्या आपल्या घराचं सर्वस्व असतं त्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच चांगली लोकं वाईट लोकं आपल्या घरामध्ये येत असतात त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी तीसुद्धा तिथूनच ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जासुद्धा तिथूनच प्रवेश करत असते म्हणून आपल्या घरात जे दोष असतात ते सगळे दोष तिथूनच आत आणि बाहेर जात असतात म्हणून आपल्याला आज जे उपाय आहेत ना ते दोन्हीही मुख्य दरवाजावरती करायचे आहे पहिला उपाय तुम्हाला काय करायचा आहे बघा एक लाल कलरचा कापड घ्यायचा आहे या कापडामध्ये तुम्हाला थोडीशी तुरटी जी असते ती तुरटी टाकायची आहे याचं एक पोटलं तयार करून तुमच्या घराच्या बाहेरच्या साईडने उजव्या बाजूला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे आता बाहेरच्या साईडने म्हणजे कसे जेव्हा तुम्ही बाहेरून आतमध्ये प्रवेश करणार आहे तर जिकडे तुमचं आतमध्ये तुमचं तोंड असणार आहे आणि जी तुमची उजवी बाजू असणार आहे त्या साईडला तुम्हाला ती पोटली जी आहे तर ती तुम्हाला बांधायची आहे जोपर्यंत ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे ती तुर तुरटी आहे ती ऑटोमॅटिक विरघळत चालते आणि जेव्हा ती तुरटी त्यातली संपेल त्यावेळी ती पोटली तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला ठेवायचे आहे यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही नकारात्मकता प्रवेश करत नाही आणि नेहमी घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा होत असतो यासाठी आपल्याला ही पोटली अशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायची आहे आज करीच्या दिवशी यानंतर बघा एक उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत या वस्तू जाळायच्या आहेत एक मातीची पंती घ्या किंवा कापूर जाळीचं भांडा असेल तर ते घ्या त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत सोबतच तुम्हाला बघा सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत भीमसेनी असेल तर आवर्जून घ्या नसेल तुमच्याकडे जो आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे पाच अखंड लवंगा आहेत पाच काळी मिरी तुम्हाला घ्यायच्या आहेत सोबतच चिमुटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला एका भांड्यामध्ये घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाज्यावरती प्रज्वलित करायच्या आहेत आता हे प्रज्वलित केल्यानंतर काय करायचं थोडस त्याचा काळ झालं ते पेटलं की तुम्हाला ते भांड उचलायचं आपल्या घरात आणायचं घरात आणल्यानंतर संपूर्ण घरामध्ये तो धूर आहे ना तो फिरवायचा आणि यानंतर हे भांड तुम्हाला घेऊन आपल्या तुळशी वरून ज्या प्रकारे आपण आरती ओवाळतो त्या प्रकारे तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे आपली तुळस बघा कधी कधी सुकत असते आपण भरपूर काळजी घेतो तरी सुद्धा तुळस सुकत असते यामुळे आपल्याला तुळशीची सुद्धा नदर दोष काढायचे आहेत हे तीन वेळा तुळशीवरून ओवाळून घ्यायचं आपले देवघरावरून सुद्धा तुम्हाला ज्या प्रकारे आरती करतो त्या प्रकारे तीन वेळा ओवाळून घ्यायचं यानंतर आपल्याला हे जे भांडं आहे हे, हे पुन्हा घराच्या बाहेर नेऊन ठेवायचं आहे हा सगळा उपाय करत असताना आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपल्या खिडक्या सगळ्या तुम्हाला उघड्या करून द्यायच्या आहेत आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता जी असेल ती इडापिडा जी वाईट शक्ती नकारात्मकता ऊर्जा सर्व काही नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा एक प्रभाव जो आहे तो यायला सुरुवात होईल आणि यामुळेच आपल्या घरातील जे व्यक्ती असतात मुलं असतील मुलांचे सुद्धा दोष दूर होतात आपल्या घरात पतीची सुद्धा प्रगती होत असते आपल्या घराची प्रगती होत असते आणि सर्वांना सर्वांमध्ये असणारी नकारात्मकता जी आहे ती सुद्धा नष्ट होत असते यामुळे हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाज्यावरती करायचा आहे दोन्ही उपाय तुम्ही संध्याकाळी केले तरी चालेल किंवा पहिली पोटलीचा उपाय तुम्ही सकाळी केला तरी सुद्धा चालेल हा उपाय केल्यामुळे नक्कीच वर्षभर तुमच्या घरामध्ये सुखशांती समृद्धी ही कायम टिकून राहील माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहील आणि आर्थिक समस्यासुद्धा नष्ट होतील जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा चला तर मग भेटू अशाच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्रीस्वामी समर्थ